नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे तुमचं छापा काटावर. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील भोर येथील एका राजकीय नाट्याविषयी. Bhor एसटी बस आगाराला पाच नवीन बस मिळाल्या, पण त्यांच्या लोकार्पणावरून महायुतीत श्रेयवादाची लढाई पेटली आहे. भाजप नेते Sangram Thopate आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Shankar Mandekar यांच्यातील हा वाद नेमका काय आहे आणि यामागे दडलेलं राजकीय गणित काय आहे, चला जाणून घेऊया. Bhor एसटी बस आगाराला नुकत्याच पाच नवीन बस मिळाल्या. ह्या बस स्थानिक प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरणार आहेत, पण या बसच्या लोकार्पणावरून महायुतीत चांगलाच कलगीतुरा रंगला. गुरुवारी सकाळी नऊ वाजता लोकार्पणाचा नियोजित कार्यक्रम होता, पण भाजप नेते Sangram Thopate यांनी सकाळी आठ वाजताच एका बसचं लोकार्पण करून टाकलं. यामुळे राष्ट्रवादीचे आमदार Shankar Mandekar यांना नियोजित वेळेनुसार दुसरं लोकार्पण करावं लागलं. एकाच बसचं दोनदा लोकार्पण यामुळे राजकीय वातावरणात तापलं आणि सोशल मीडियावर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आपापल्या नेत्याला श्रेय देताना दिसले. Shankar Mandekar यांनी थोपटे यांच्या या कृतीवर नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, Mahayuti म्हणून एकत्र काम करताना विद्यमान आमदाराच्या उपस्थितीत उद्घाटन व्हायला हवं होतं. मांडेकर यांनी असा दावा केला की या बसला भोरला मिळवण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि याचा पुरावा त्यांच्याकडे आहे. दुसरीकडे Sangram Thopate यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर मागणीपत्र व्हायरल करत आपल्या नेत्याचं योगदान अधोरेखित केलं. दोन्ही गटांनी आपापले श्रेय मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले. हा श्रेयवाद केवळ लोकार्पणापुरता मर्यादित राहिला नाही, यातून महायुतीतील अंतर्गत मतभेदही समोर आले. मांडेकर यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांबाबतही सूचक विधान केलं. ते म्हणाले, आम्हाला वाटतं की Sharad Pawar आणि Ajit Pawar यांनी एकत्र यावं. त्यांचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. या विधानाने राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना जन्म दिला आहे. Mahayuti ही भाजप, शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच Ajit Pawar गट यांचा गठबंधन आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने दोनशे तीस जागा जिंकून प्रचंड यश मिळवलं. यात भाजपाला एकशे बत्तीस, शिंदे गटाला सत्तावन्न आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळाल्या. भोर मतदारसंघात Shankar Mandekar यांनी काँग्रेसचे Sangram Thopate यांचा पराभव केला. पण या यशानंतरही स्थानिक पातळीवर असा श्रेयवाद समोर येणं हे महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार तेवीस मध्ये फूट पडली, जेव्हा Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांच्यापासून वेगळं होतं महायुतीत प्रवेश केला. यामुळे बारामतीसह अनेक ठिकाणी दोन्ही गटांमध्ये तीव्र स्पर्धा पाहायला मिळाली. भोरमधील या वादही याच अंतर्गत राजकारणाचा भाग आहे. Shankar Mandekar हे Ajit Pawar गटाचे आमदार असून Sangram Thopate हे अजित भाजपचे स्थानिक नेते आहेत. भोरमधील या नवीन बस स्थानिक प्रवाशांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहेत, पण या श्रेयवादामुळे महायुतीच्या एकजुटीवर प्रश्न निर्माण झाला आहे. जर स्थानिक पातळीवर असा समन्वयाचा अभाव राहिला तर भविष्यात मोठ्या प्रकल्पांवरही याचा परिणाम होऊ शकतो. मांडेकर यांनी Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्या एकीकरणाचा सुतोवाच केला आहे, पण सध्याच्या राजकीय परिस्थितीत हे शक्य आहे का, हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, भोरमधील हा श्रेयवादाचा वाद महायुतीच्या राजकारणात नवं वादळ निर्माण करेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच छापा काटाच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. धन्यवाद.